आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
नाशिक विभागीय पदवीधर मतदारसंघातील आमदार सत्यजित तांबे यांनी शिंदखेडा येथील नगरपंचायतीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा श्रीमती कलावती सुकलाल माळी यांची भेट घेऊन त्यांच्या निवडीबद्दल सत्कार केला. नगराध्यक्षा कलावती माळी यांच्या निवासस्थानी यावेळी नगरसेवक अर्जुन भिल, रजूबाई सुभाष माळी, पुष्पा गोपाळराव सोनवणे, राहुल पाटोळे, अरुण देसले, सुभाष माळी, स्वीकृत नगरसेवक प्राध्यापक दीपक माळी, परीक्षित देशमुख उपस्थित होते. शिंदखेडा नगरपंचायतीच्या वतीनं नगराध्यक्षा कलावती माळी यांनी देखील आमदार सत्यजित तांबे यांचा सत्कार केला. तसेच शिंदखेडा शहराच्या विविध विकास कामांसाठी निधी देण्याची मागणी नगराध्यक्षा माळी यांनी केली. मंत्रालय स्तरावर राकेश माळी यांच्याशी वेळोवेळी संपर्क होत असतो. भविष्यात निश्चितपणे शहरासाठी आवश्यक असेल ती मदत करेल, असं आश्वासन आमदार तांबे यांनी दिले. या कौटुंबिक सोहळ्यामध्ये राकेश भाऊ माळी मित्रमंडळातील नाना माळी, दीपक माळी, वैभव गुरव, मनीष माळी, सतीश माळी यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.